उपमुख्यमंत्री अजित पवार आजपासून दोन दिवसांच्या लातूर दौऱ्यावर आहेत. उदगीर जळकोट मतदारसंघातील सहा हजार पाचशे कोटींच्या कामांचं अजित पवारांच्या हस्ते उद्घाटन होईल. तसंच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांसोबत ते संवाद देखील साधणार आहेत. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर दौरा अतिशय महत्त्वाचा आहे. लातूर जिल्ह्यातल्या सहा विधानसभा मतदारसंघांपैकी दोन मतदारसंघ सध्या राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडे आहेत. उदगीर आणि अहमदपूर मतदारसंघ हे अजित पवार गटाकडे आहेत. उदगीर मतदारसंघात विद्यमान मंत्री संजय बनसोडे हे प्रतिनिधित्व करतायत, तर अहमदपूर मतदारसंघात बाबासाहेब पाटील प्रतिनिधित्व करतायत. अजित पवार यांच्या दोन दिवसाच्या उदगीर दौऱ्याने आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांसोबत महत्त्वाच्या बैठका देखील होणार अशी माहिती आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे यांनी.
लातूरच्या उदगीर इथं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे दोन दिवसाच्या दौऱ्यावर येत आहेत आणि त्यानिमित्तानं प्रशासनाकडनं जी आहे ती जय्यत तयारी जी आहे ती सुरू आहे. लाडकी बहीण योजना असेल किंवा जळकोट आणि उदगीर मतदारसंघामधील ज्या काही विकास कामाची योजना आहे त्या योजनांचा लोकार्पण सोहळा तो कार्यक्रम जो घेण्यात येतो आहे आणि त्यानिमित्तानं अजित पवार असतील, धनंजय मुंडे असतील, हसन मुश्रीफ असतील, यासह अन्य जे नेते आहेत जी उपस्थिती आहे ती या निमित्तानं राहणार आहेत. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर उदगीर आणि जळकोट या मतदारसंघामध्ये साडेसहा हजार कोटी रुपयांचं जे विकास काम आहे त्या विकास कामाचं जो लोकार्पण सोहळा आहे तो सोहळा या निमित्तानं होणार आहे. एकूण जर पाहिलं लातूरच्या सहाही विधानसभेच्या अनुषंगानं जर विचार केला तर उदगीर मतदारसंघ आणि अहमदपूर मतदारसंघ हा राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे सध्या आहे. संजय बनसोडे आणि या मतदारसंघाचं ते नेतृत्व करतायत. त्याचबरोबर अजित पवार हे दोन दिवसाच्या मुक्कामी दौऱ्यावर येत असल्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगानं ज्या तयारी जी आहे ते अजित पवार यांच्याकडून घेतली जाणार आहे. त्याचबरोबर जो आढावा आहे एकूण या विधानसभेचा दोन्ही विधानसभा लढण्यासाठीचा जो आढावा आहे, कार्यकर्त्यांची जे बैठक आहे ते अजित पवार यांच्याकडून जे आहेत ते घेतल्या जाणार आहेत. तर उदगीर मतदारसंघाचा जर विचार केला तर उदगीर मतदारसंघामध्ये शरदचंद्र पवार गट यांच्याकडून जे आहे ते जोरदार त्यांच्याकडनं सुद्धा जी मोर्चे बांधणी करण्यात आली आहे, पक्ष बांधणी जी आहे ते करण्यात आलेली आहे. अजित पवार गटांना जो आहे तो मोठं आव्हान सुद्धा त्या निमित्तानं देण्यात येत आहे. त्यामुळे जे आहेत आता अजित पवार यांच्या समोर जे आहे मोठं आव्हान असणार आहे की उदगीर आणि अहमदपूर ही या दोन्ही विधानसभा ज्या आहेत या दोन्ही विधानसभा निवडून आणण्यासाठीचं हे अजित पवारांच्या समोर आव्हान असणार आहे. आणि त्या निमित्तानं अजित पवारांचा हा दोन दिवसाचा जो दौरा आहे तो दौरा आणि त्या निमित्तानं होणाऱ्या ज्या बैठक आहेत या महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. Sunil Kamble, N D T V Marathi, Latur.